दिलीप उत्तमराव कदम यांचा अपघात नसून खून झाल्याचा कुटुंबियांचा संशय. त्यासंदर्भात कुटुंबियांची हिंगोली जिल्हा अधीक्षक कार्यालयाला भेट. त्याचा सविस्तर आढावा पुढीलप्रमाणे.
अण्णा, तुम्ही इथं SP साहेबांना निवेदन देण्यासाठी आलात, काय निवेदनात मागणी केली?
आमच्या मुलाचा न्याय मिळावा. अपघात दाखविण्यात, अपघात नसून खून केलेला आहे माझ्या मुलाचा. अशी व्हिडिओ शूटिंग पण आहे. संबंधित गुन्हेगाराला साहेबांनी तात्काळ अटक करावं आणि मला न्याय द्यावा.
मी कोमल दिलीप कदम. माझे वडील दिलीप उत्तमराव कदम रोडगा येथील रहिवासी असून त्यांचा अपघात नसून खून झालेला आहे. SP साहेबांनी संबंधित गुन्हेगारांना शिक्षा द्यावी व आम्हाला न्याय मिळावा एवढीच विनंती आहे.
पुरावे द्या त्यांना. त्यांच्याही तपासामध्ये काही निष्पन्न झालेलं असू शकते. तर मी इथं बसल्या बसल्या नाही सांगू शकत की त्यांनी काय तपास केला. हां, तर तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा. फिर्यादीला तपासाबाबतीत सांगू शकतात ते. तर तुम्ही फिर्यादी म्हणून त्यांच्याशी चर्चा करा, त्यांना तपासात काय मिळालं, साहेब माझ्याकडे हे आहे, तुम्ही तुमच्याकडे काय आहे आणि अधिक तपास आवश्यक आहे का, असं जर त्यांना वाटलं तर ते अधिक तपास करतील. जर एखादा अंमलदाराकडे गुन्हा असेल तर एखाद्या जबाबदार अधिकाऱ्याकडे देतील.
वडिलांचं तेच म्हणणं आहे.
अशा बऱ्याचशा गोष्टी साहेब होऊ शकतात. म्हणजे आता जस्ट घटना घडली आहे, आणि अजून त्याच्यात कशापर्यंत कुठल्या पोचलं नाही ही माहिती द्या. माझं काम हे आहे की तुमचं सगळं 100% खात्रीलायक तुम्ही सांगितलेल्या शब्दात पोहोचव.
हे व्हिडिओ बघितले इथं आपल्याला नाही मिळत नाही म्हणले, तिथं 5 घंटे आपल्याला थांबावं लागलं म्हणजे इथं जाण्यामध्ये काय फायदा नाही म्हणे.
हरकत नाही. तुम्ही
सरळ सरळ SP साहेब, आम्ही सांगितलं आज ऑफिस बंद असते, नाही नाही मग तिथं जाऊ द्या मला म्हणे.
नाही, काय हरकत नाही. ऑफिस बंद असलं, पोलीस खातं 24 तास चालू आहे. मोठा अधिकारी नाही तर मी येईल, मी नाही तर दुसरा एखादा अधिकारी येईल. तुमची आम्ही सेवा करत राहू. कोणी जसं आमच्याकडे माणूस अवेलेबल राहील आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ, त्याची काय हरकत नाही. तुम्ही मला सांगितलं, मी साहेबांपर्यंत पोहोचवतो. आणि माझं एवढीच विनंती आहे की तुम्ही पोलीस स्टेशनला पण माहिती द्या, कारण की ॲक्च्युअल तपास करणारे ते साहेब सूचना देतीलच त्यांना की तुम्ही असं करा तसं करा, काय जे आता त्यांच्या अनुभवाप्रमाणे सूचना देतील साहेब. तर तुम्ही पण त्यांना जाऊन सांगणं अपेक्षित आहे. असा एकदमच अविश्वास दाखवला ना तर ते तुमच्यासाठी आणि तपासी अधिकाऱ्यासाठी पण चांगलं नाही.
त्या दिवशीचा अनुभव चांगला नव्हता म्हणून तिकडे गेलो नाही साहेब, दुसरं काही नाही.
ठीक आहे, होऊ शकतंय.
आणि आतापर्यंत साहेब अटक व्हायला पाहिजे काहीतरी, ते बी झालं नाही ना.
मी असं नाही
आज जवळपास 25 तारखेची घटना आहे, आज 28 तारख संपत आली. एकही अटक नाही, काही
पोलीस स्टेशनला गाडी पण जमा आहे सगळी.
आता खरं कसं असतंय.